माय, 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 माय. अरे नुना बायको, अरे नुना बायको, बायकोना पोटना.
आत्ताच्या आत्ता तुझ्यावालं झोपडं मोड, गावाच्या बाहेर फेकून दे. आज तुझी बायको तुला बायकोचा पोटचा बोलली, उद्या सकाळी उठतील आमच्या पण बायका तुझ्यासारख्या, तुझ्या बायकोसारख्याच बोलतील आम्हाला बी.
आम्ही बायकोच्या पोटचे.
शेजारींना गुण शिकवस.
मग?
आमने बी बायका तुनी बायको बरोबर निंदाले जातीस.
हा.
मग तसंच शिकतीन बायकोना पोटना.
म्हणजे आम्ही बायकोना पोट नाही का रे?
पण तुम्ही बी कोणा पोटना हुशार आहे? याला आवडत नाही?
बोल छिनालच्या.
होय, याला आवडत नाही?
आमनी मायना पोटना.
आमच्या मायच्या पोटचे आम्ही, त्या मायचा.
तुमच्या मायचे पोटचे, पण तुमची माय बी कोणाची बायको असेल ना?
तो सोडे. आमची माय आमच्या बापाची बायको आहे ना?
तुमची माय तुमच्या बापाची तुमची माय तुमच्या बापाची बायकोच्या पोटचे
बायको. बायको. आम्ही.
काय म्हणते?
अबे, तुले मारी टाकीन, फोडी टाकीन, ढोपरमध्ये किडे पाडी टाकीन.
पाहिलं का?
काय?
अरे बरं, बाटल्यांची जीव वर रे. अजून काय झालं बरं, बाजू थंडी.
अय, अय, भाऊ, अय. सणासुदीचं माझ्या घरात वकू नको, पुढं जाऊन वक.
काय झालं?
सणासुदीचं आमच्या घरात वकायचं नाही.
तुमच्या घरी सण आहे?
हा.
कोणता सण आहे?
बकरीद.
ओ, तुझ्या माईची बकरी. आपण का बामण आहे का?
अवय, बामण करतेस का बकरीद?
अनिल भाऊ, यांच्यात काय झालं? फरक वाटतोय का?
हा, 12चा वाटतो.
अरे भास्कर भाऊ, खरी बोलतो.
काय?
जर मी गावात कितली बी दारू पेलो, कोणले काही बोलतो का मी? कोणले काही बोलतो का मी?
नाही भाऊ.
अरे मायले मायच म्हणीन, बहीणले बहीणच म्हणीन. पण आज मी तुले एक गोष्ट विचारतो, राग येणार नाही ना?
काय?
विचारू?
विचार भाऊ. सांगणार रे तोंडानं.
सांगतो ना बापा रे. अहो, माल कोण आहे?
साला फिटाळले माल कसं काय समजतो?
कोण आहे, कोण आहे? तुझी बायको आहे? पण मी गावात किती बी दारू पेला, कोणले काही बोलतो का मी? मायले मायच म्हणीन.
लढू नको आपा.
बहीणले बहीण म्हणीन. अनिल भाऊ, तुला काय बोलला भाऊ मी?
तुम्हाला बोलू शकत नाही. तुला माहिती मी एका थापमध्ये मारतो.
आशी भाऊ.
अरे भाऊ, मी तुले काहीच बोलणार नाही.
मला माहिती, बोलू शकत नाही.
आशी भाऊ, तुले काय बोलला मी?
मला बोलू बी शकत नाही, तुझा दुसरा बोल बी काढी.
तुम्हाला बोलला मी? तुम्हाला बोलला भाऊ? नाही ना? ताई, तुला बोलला मी?
माय, मला कोणी आजपर्यंत ताई म्हणलं नाही. आज काय खुशी मी, मला ताई म्हणतोय, हो माय.
बाईची हिजडी.
भास्कर भाऊ, येले मुंबईला घेऊ नको. या नाही ना, यांनी जर त्या मुंबईमध्ये असं केलं तर ते मुंबईवाले आपल्याला बी त्याच्यासारखं म्हणतील.
भास्कर भाऊ, तुले तुझ्या मायची शपथ, तुझी माय ते मायवाली.
मन, मन, बायको होती मला, मन.
नाही रे बापा.
मन, आपली दोन्हीची बायको होती, मन.
तुमच्या दोन्हींची बायको मै भाभी होती ना रे.
अबे तसं नाही भास्कर भाऊ, मी कितले बी दारू पेला असेल, पण तुही माय.
म्हणजे याची माय तुही बायको.
मै माय समजतो रे मी, मै माय समजतो मी. कोणी काय बोलतो का मी? पण भाऊ, तुला काय बोलतो का मी?
बोलचा विचार कर.
तुम्हाला काय बोलतो? तुमले काय बोललो भाऊ मी? अक्का.
क्या पांचटपणा लगा दिया. घड़ी में अक्का बोलता तो घड़ी में ताई बोलता.
साला माणसात बी नाही, हिजड्यामध्ये बी नाही साला.
सालीची टिपुरी.
हिजड़ा, हिजड़ा, क्या कर रहे हो, हिजड़े की फाड़ खाने वाला.
चला, मी माझ्या घरी, तुम्ही तुमच्या घरी बापा.
काय बरं, काय? अरे, तुम्ही टेन्शन मध्ये बरं.
जाय लवकर जा.
टेन्शन मध्ये आम्ही नाही.
टेन्शन मध्ये.
तुम्हाला काय टेन्शन आहे?
अरे, आमच्या लग्नाले 12 आणि 12 42 दिवस आहे.
12 आणि 12 42 होतस का?
काय झालं मग?
12 आणि 12 24.
पोर नाही तर पोऱ्या होत नाही नाही.
अबे मग हरामखोराच्या पोटच्या, तुला पोर सोर होत नाही ना, मग मला सांगता ना.
आता मी माणसामध्ये नाही का रे?
भास्कर भाऊ, काय म्हणला तू? पोरं सोरं होत नाही? मायव, एवढे माणसाले एक अर्ध कुत्र मांजर होई जा.
हो, ते बाई,
अशा माणसाचा आशीर्वाद लवकर लागतो भास्कर भाऊ.
अरे तुझे पोर सोरबाजी नेडो, मी खतरनाक बघते. माझ्या अंगात असं डेंजर वार आहे बापू, त्याले पोर सोर होत नाही ना, ते डायरी टाकतो मी.
कोणतं वार आहे?
चांगल्या पाच्या.
काय हो?
काय बा?
त्याच्या अंगामध्ये चांगल्या पाहिजे.
चांगल्या पाच्या बा.
चल, तुले पोर सोर झाला समज, पण मी मंत्र ध्यानामध्ये ठेवा आता.
कसं काय?
एक खोबऱ्याची वाटी, दारूची फुलची बाटली, उलट्या बघायचं कोंबडं, या तिन्ही वस्तू एका थैलीमध्ये बांधी घे.
वाटी,
रात्री 12 वाजे तुझ्या बायकोला माझ्या घरी घे ये, माझ्या पशी सोडी दे आणि तू घरी निघून जाय.
अरे मी आला तो वारे पिसकाय जाईन का?
तू घरी गेला मग देवाला काही वरी नाही बापू. खाली भुयार घरामध्ये ये. तू घरी गेला का तुझ्या बायकोचा हात धरी, तिने मस्त खाली भुयार घरात ये जाई, तरी मस्त गोल रिंगण भारी ती. मग माझ्या बापाच्या हाताची मोठी काश्मीरी घोंगडी आहे.
घोंगडी?
तिने मस्त अर्धी आथरी देईल, तिच्या तुझ्या बायकोले बसाडी देईल, मी बी तुझ्या बायकोजवळ बसी जाईल. अर्धी घोंगडी दोन्हीच्या अंगावर पंगरी घेईन. मग माझ्या बापाच्या हाताचा एवढा एवढा कुच्चा आहे भाऊ.
एवढा राहत कुच्चा, एवढा राहतो. हा, झटका झुटका एवढा झाला.
तो कुच्चा तुझ्या बायकोच्या मस्त त्याला फिरवीन, फारवीन, चाफरीन, चुपरीन, शपथ पोर ना पोरगा होईल जाईन भाऊ.
आप्पा, पाय माय बायको तर काही जमणार नाही.
तू माझ्या धरते ना.
ते भुयार घर आहे ना?
पहिले लेकरं पैदा करते का? काही
भुयार घर आहे, भुयार घर.
हा.
तडी घुसी जाय. एकटाच ते घोंगडी आहे ना, हा. ते घोंगडी आतरी घे.
एकटाच.
अर्धी पंगरी घे. आणि तो मोर कुत्ता नाही एवढं एवढा.
एवढं एवढं.
त्याने हातामध्ये धरी घे. हा. आणि चाल दे, भाऊ तुला कोणती?
भाऊ, भाऊ. नाही चालेल, बायकोला दाढी दे म्हणे.
हाय की नाही?
हा? शांतपणे बायको डोळे ठेवतो का?
मला बी मुंबईला येऊ द्या.
असा करशी तर नाही आम्ही.